नमस्कार, Smita's G S B Treasureवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. होळी जवळ आली आहे आणि आपल्या चॅनलवर पुरणपोळी नाही असं होणं शक्यच नाही. इथे मी कुकरमध्ये आदल्या रात्री एक वाटी डाळ पाण्यात भिजत घातली होती. डाळ मी स्वच्छ धुवून घेतली होती आणि एक वाटीला तीन वाटी पाणी घालून मी ही भिजत ठेवली होती आणि आता ही आपल्याला लावायची आहे कुकरमध्ये तीन शिट्यावर. पाहूया डाळ शिजली आहे का. छानपैकी डाळ शिजली आहे, तुम्ही पाहू शकता. आता ही डाळ आपण गाळून घेऊया पाणी. थोडीशी आपण कटाची आमटी करायची आहे. हे पाणी आपण काढून ठेवायचंय. थोडी यात मी ही डाळ सुद्धा टाकणार आहे शिजवलेली. ही डाळ जी आहे ही अशी आपल्याला मॅश करून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर मिक्सर असेल तर मिक्सरमधनं काढा, पुरणाचं यंत्र असेल तर पुरणाचं यंत्रामधूनही काढू शकता. तर ही सर्व डाळ आपण अशी वाटून घेऊया. गूळ न घालता डाळ वाटून तयार आहे. आता त्यात आपल्याला गूळ घालायचा आहे. ही एक वाटी मी चण्याची डाळ आदल्या रात्री भिजत घातली होती. आता ही वाटून शिजवून वाटून झाल्यावर तेवढाच गूळ वापरणार आहे. गूळ पूर्ण विरघळत आलेला आहे. पुरण बऱ्यापैकी घट्ट होत आलेलं आहे. आता ह्या स्टेजवर आपल्याला टाकायचं आहे पाव चमचा सुंठ पावडर, तीन चमचे, ह्याच्यात पाव चमचा सुंठ पावडर टाकली आणि तीन चमचे खसखस टाकलेली आहे. अर्धा वाटी आहे फ्रेश नारळ, फ्रेश खवून घ्यायचा आहे आपल्याला, फ्रीजमधला वगैरे वाटायचा नाही, टाकायचा नाहीये. पाहू शकता की ही एक वाटी मी गूळ घेतला आहे, एक वाटी मी शिजवलेली चणा डाळ घेतलेली आहे आणि अर्धा वाटी फ्रेश खोबरं घेतलेलं आहे. चवीला मीठ टाकलेलं आहे. आता हे चांगल्यापैकी आपण परतून घेऊया. पुरणाच्या कडा सुटतायत म्हणजेच आपलं पुरण तयार आहे. आता शेवटची एक टेस्ट घेऊया.
पुरण आपलं छान झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊया. यात घालायचं आहे जायफळ. जायफळ मिक्स करून घेऊया छानपैकी. इथे एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीने मी डाळ घेतलेली आहे, गूळ घेतलेले आहे, त्याच वाटीने मी एक शिगोशिग भरलेली वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ते आपल्याला असं चाळून घ्यायचं आहे. चाळताना त्यामध्ये घालायचं आहे मीठ, तेल. अगदी थोडं तेल वापरायचं आहे, जास्त नाही. इथे गोडं तेल वापरलेलं आहे मी. हाताने ते सारखं करून घ्यायचं आहे. आणि ह्या पिठात मी घालणार आहे भिजवलेली केशर. पाहू शकता केशर मी पाण्यात भिजवत ठेवली होती. हे थोडी थोडी घालायची आहे त्याच्यामध्ये आणि आपण पीठ मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट पण मळायचं नाही आणि खूप नरमही नाही, मीडियम मरा मळायचं आहे. ह्याच्यावर थोडंसं पाणी असं घालून ठेवायचं आहे, म्हणजे ते पीठ पाणी सोक करून घेतं आणि त्याला छानपैकी झाकून ठेवायचं आहे. पोळी लाटण्यासाठी गव्हाचं पीठ भिजेपर्यंत आपण कटाच्या आमटीची तयारी करून घेऊया. त्या कटाच्या आमटीसाठी आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. अर्धा चमचा धणे आहेत, दहा मिरी आहेत, चार लवंगा आहेत आणि पाव इंच दालचिनी आहे आणि पाव चमचा बडीशेप. इथे कांदा लसूण मी वापरलेला नाही, कारण काही काही वेळेला आपल्याला देवाला जर दाखवायचं असेल ताट तर त्याच्यामध्ये कांदा लसूण वापरला जात नाही, म्हणून मी आजच्या कटाच्या आमटीला कांदा लसूण घातलेला नाही. तुम्ही जर नैवेद्य दाखवणार नसाल तर कांदा आणि लसूण घालू शकता. कटाची आमटी जेमतेम दोन वाट्याच आहे, त्यामुळे मी इथे फक्त अर्धा वाटी ओलं खोबरं घेतलंय. तुमच्याकडे जर सुकं खोबरं असेल तर सुकं खोबरं घेतलं तर जास्त छान चव येते.
किंवा अर्ध सुकं खोबरं आणि अर्ध ओलं खोबरं जरी घेतलं तरी छान चव येते. दोन्ही अशा प्रकारे. मसाला भाजताना मी खोबरेल तेल वापरलेलं आहे. तुम्हाला खोबरेल तेल आवडत नसेल तर तुम्ही दुसरं कुठचंही तेल अथवा शुद्ध तूप सुद्धा वापरू शकता, कारण त्यांनी स्वाद खूप छान येतो. आपला मसाला असा खरपूस भाजून तयार आहे आणि आपल्याला आता तो वाटून घ्यायचा आहे आणि कटाची आमटी फोडणीला घालायची आहे. राई घालायची फोडणीला, कढीपत्ता घेऊया घालून, हिंग घालायचा आहे, त्यात हा वाटलेला मसाला घालायचा आहे, गरम मसाला, लाल मिरची पावडर, हळद. हा मसाला थोडा फ्राय करून घ्यायचा. गरम मसाला पावडर यात घालूया, कट. ह्याच्यात ऑलरेडी मी मीठ वगैरे टाकलेलं आहे. ह्याला उकळ आणायची आहे. चार आमसोलं घातलेली आहेत आंबटपणासाठी. उकळी येण्यासाठी त्याच्यावर आपण झाकण ठेवूया. आपली कटाची आमटी चांगली उकळते आहे. वर घालूया छान कोथिंबीर.
आमटी चांगल्यापैकी उकळली आहे. आमटीचा गॅस आपण बंद करून घेऊया आणि वळूया गव्हाच्या पिठाकडे. पुरणपोळी लाटण्यासाठी आपल्याला गव्हाचं पीठ भिजवत ठेवलं होतं, ते कितपत भिजलंय ते पाहूया. आता ह्या पोळ्या आपल्याला भरून घ्यायच्या आहेत. मी एक छोटासा पेढ्याच्या आकाराचा पीठ घेतलेला आहे, हे पाहू शकता. ह्याला थोडंसं तेल लावून आपल्याला याची वाटी कराय करून घ्यायची गोलाकार. ह्यामध्ये भरायचं आहे हे पुरण. ही फारशी पातळ होणार नाहीये कारण ह्याच्यामध्ये खसखस आहे आणि खोबरं आहे. अशा तऱ्हेने गोळा भरून घेतलाय. या गोळ्याला मी जरा खाल वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला तेल लावते आणि परातीत ठेवते, म्हणजे ते चिकटणार नाहीत. असे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. पुरणपोळी लाटण्यासाठी मी गव्हाचंच पीठ घेणार आहे. खरं तर तांदळाच्या पिठावर छान लाटून होतात. फार जोर नाही द्यायचे आपल्याला आणि त्या अशा पलटायच्याही नाही, एकाच बाजूनी ते खरं लाटलं जातं. पाहिजे तर तुम्ही पोलपाट फिरवा किंवा वाटल्यास तुम्हाला जर बाबा असं वाटलं की खाली पीठ कमी झालेलं आहे तर थोडा उचलू शकता ती पुरणपोळी. पण आपण ज्याप्रमाणे चपाती लाटतो पटापट त्याप्रमाणे कधीही पोळी लाटली जात नाही, असं मला लहानपणापासून शिकवलं गेलेलं आहे. त्याप्रमाणे मी तुमच्यावर ते शेअर करते. चाळणीवर मी ती काढून घे घेतली आहे, म्हणजे त्याला वाफ येणार नाही.
हा जो पिवळा पिवळसर रंग दिसतोय हा सगळा केशरचा आहे. ह्याच्यात मी हळद वगैरे घातलेली नाहीये. सुंदर असा कलर आलेला आहे. दुसरी पुरणपोळी आपली भाजून तयार आहे. ह्याच्यावर मी आत्ता तूप लावणार नाहीये, खातानाच तूप लावायचे, कारण ही अशी तूप लावली, तूप लावलं त्याच्यावर की थोडा वेळ जर ती पुरणपोळी राहिली तर मग ते तूप कडक होतं आणि पोळीसुद्धा कडक होते. त्यामुळे आता हे अशीच काढायची आहे आपल्याला, ज्याप्रमाणे पहिली काढली तशीच. अशा तऱ्हेने आपण सगळ्या पुरणपोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. आगळी वेगळी अशी कर्नाटकी पुरणपोळी तयार आहे. भरीला आहे कटाची आमटी, पुरणपोळीबरोबर खाण्यासाठी आहे दूध, हे आहे तूप, ही आहे थंडाई आणि हे आहेत रंग होळीसाठी स्पेशल. तर माझ्या पद्धतीप्रमाणे तुम्ही ही पुरणपोळी करून पहा. माझा चॅनल स्मिता G S B ट्रेजरला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी परत येत आहे अशीच एक नवीन रेसिपी घेऊन खास तुमच्यासाठी. धन्यवाद. सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा.